नकारात्मक धोरण असं आहे की रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामधल्या क्लर्क लोकांनी अतिशय धक्कादायक आणि अपमानकारक विधान केलं होतं की काही भीम संघटनांनी, भीम संघटना म्हणजे आंबेडकर विचारांना मानणाऱ्या आंबेडकरवादी संघटनांनी रि आर बी आयला असं ॲप्लिकेशन केलं होतं की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो तुम्ही चलनी नोटावर द्या. तर भारतामध्ये महात्मा गांधी ग्रेट आहेत, पण त्यांच्या तुल्यबळ किंवा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असे व्यक्तिमत्व आहेत ना. फॉर एक्झाम्पल सांगायचं गेलं तर संत ज्ञानेश्वर, संत संतश्रेष्ठ तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, हे काय महात्मा गांधीपेक्षा काय वरचढ म्हणजे तुल्यबळ नाहीत काही महात्मा गांधींना? हा, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं असं एक स्टेटमेंट आहे की भारतीय संस्कृतीचं एकमेव प्रतीक म्हणजे महात्मा गांधी. हे चुकीचं आहे. भारतीय संस्कृती म्हणजे महात्मा गांधी नाही, हे मान्य करायला आम्ही तयार नाही आहेत. महात्मा गांधी, मी महात्मा गांधीचा फॅन आहे.